विद्यार्थ्यांना शिक्षित करणं म्हणजे व्यवसायाभिमुख करणं असं मत महापालिकेचे प्रशासन अधिकारी अजय बिरंगे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील बिशप स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या खाद्य महोत्सव विज्ञान प्रदर्शनाप्रसंगी ते बोलत होते.
विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, त्याचबरोबर वैज्ञानिक गणित पद्धतीच्या साहित्याची माहिती व्हावी या उद्देशानं इचलकरंजीतील बिशप स्कूल अँड ज्युनियर कॉलेजनं प्रदर्शन भरवलं होतं. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थाचे एकोणचाळीस, गणित सोप्या पद्धतीच्या साहित्याचे बत्तीस तर वैज्ञानिक साहित्याचे त्रेपन्न स्टॉल मांडले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन महापालिकेचे प्रशासनाधिकारी अजय बिरंगे, सचिव झेबा बागवान, उपाध्यक्ष इम्तियाज महेशाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांना खाद्यपदार्थाच्या स्टॉलमधून व्यवसाय मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच विज्ञान प्रदर्शनातून विविध वैज्ञानिक प्रयोग मॉडेल मांडले होते. गणित पद्धतीमध्ये अधिक, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, भूमिती संकल्पना, आकार, विविध गणितीय सोप्या क्रियांची मांडणी मुलांनी केली होती. हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थी, पालकांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे खाद्यपदार्थांच्या स्टॉलमध्ये उच्चांकी उत्पन्न घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. प्रदर्शन यशस्वीतेसाठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका एस बी कोळी, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक आयुब आवटी यांच्यासह शिक्षकांनी परिश्रम घेतले.